पुण्याच्या वाघोली परिसरामध्ये मोठमोठ्या सदनिकांमध्ये टोरेंट गॅस कंपनीच्या घरोघरी गॅस कनेक्शन या योजनेचं उद्घाटन शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार आणि कंपनीचे मिलिंद शेट्टीवार यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी गॅस वापरताना घ्यावयाच्या काळजी तसेच सिलेंडरमुक्त गॅस या संकल्पनेतून राबविलेल्या पाईपमधून घरोघरी गॅस वितरण व्यवस्थेबाबत गॅस कंपनीकडून माहिती देण्यात आली. वाजवी दर आणि प्रदूषणमुक्त असल्यानं प्रत्येकानं याला पसंती द्यावी असं कंपनीच्या वतीनं सांगण्यात आलंय. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सुजाता पवार, माजी सरपंच वसुंधरा उबाळे, शिवदास उबाळे, राजेंद्र पायगुडे, प्रसाद केळकर यांच्यासह सदनिकाधारक उपस्थित होते.
निवडणुकीच्या पुढे करून देतो म्हणजे असं व्हायला नको त्यांना सांगितलं. आज सगळ्या आपण पाहिलं की वाघोली गाव आपण ज्या वेळेला कॉर्पोरेशनमध्ये नेलं, खूप त्रासातनं आपण नेलं, परंतु ते नेलं नसतं तर वाघोलीची परिस्थिती अजून बिकट झाली असती. कारण वाघोलीचे काही प्रश्न आहे फार कठीण आहेत, त्यात पिण्याच्या पाण्याचा किंवा वापराच्या पाण्याचा पण फार मोठा प्रश्न आहे. तुम्ही सगळेजण 180 कोटी रुपये वर्षाला खिशातनं काही लोकांना देता आणि मग पाणी विकत घेता. मग मी विचार केला की हे बंद केलं पाहिजे, म्हणून भामा आसखेडची जी लाईन चाललेली आहे पुण्याला, मग त्याला आपण म्हणजे टॅप देऊन जवळपास जवळपास सगळ्या गावात वाघोलीमध्ये आपल्याला पिण्याच्या पाण्याची पूर्तता होणार आहे. प्रति माणशी 135 लिटर प्रत्येक दिवसाला आपल्याला पाणी मिळणार आहे. खरं म्हणजे 135 लिटर प्रत्येक माणसाला म्हणजे आम्हाला असं वाटतं की खूप झालंय पाणी, पण ती गरज लागते आपल्याला, म्हणून 135 लिटरचं कॅल्क्युलेशन केलेलं आहे.
1972मध्ये गॅस सुरू होता. आपण आता 2024 मध्ये आहे. भारतामध्ये गॅस वरोडापासून सुरू झाला, बरोडा, वडोदरा म्युनिसिपल कॉर्पोरेशनमधून, पण ते फार स्लो हॅलो, आणि त्यावेळेस असं काही जास्ती डेव्हलपमेंट झालं नाही. पण मुंबईला महानगर गॅस निगम सगळ्यांना माहीत असेल आहे, तिथून सुरुवात झाली सिटी गॅस डिस्ट्रीब्युशन कंपनीची 1995 पासून जे हे सुरू झालं. आता कंटिन्युअस आपण गॅसिफिकेशन सुरू आहे. 96 मध्ये दिल्लीची IGL company त्यांनी सुरू केलं. पुण्यामध्ये जी MAHARASHTRA नॅचरल गॅस लिमिटेड आहे ती 2006 पासून आली सर. पण पुण्याच्या बाहेर जो आपला हा उर्वरित प्रदेश आहे, म्हणजे पुण्याचा रुरल प्रदेश जो आहे डिस्ट्रिक्टमधला, त्याला टोरेंट गॅसला ऑथरायझेशन मिळालं आपल्या मिनिस्ट्रीकडून, ते 2018मध्ये आणि 2018 पासून टोरेंट गॅस ही कंपनी कार्यरत आहे.
टॉरेंट गॅसचे जे मिलिंद सर आहेत त्यांनी आपल्याला आता माहिती दिली की पैसे याला कमी लागतात, शिवाय याचं वजन कमी आहे, हा हवेत उडू शकतो. आपल्या LPचा गॅस हा वजनदार आहे, तो खाली राहतो. म्हणजे काही गोष्टी आपल्याला माहीत नसतात, त्या माहिती करून घ्याव्या लागतात. जग पुढं चाललं त्याच्याबरोबरच आपल्याला पुढं जायचं आहे. आणि हे सगळ्या गोष्टी आपल्याला कशा माहिती होतात, तर आपल्याला बापूंच्या माध्यमातून माहिती होतात. आज माझ्यासारखी शेतकरी कुटुंबातील, सामान्य कुटुंबातील मुलगी की ज्या बापूंच्या मुळे पंचायत समिती सदस्य झाले, सभापती झाले, भाभींचं सुद्धा त्याच्यात खूप मोठं योगदान आहे. भाभी पण मोठ्या भाऊजाईसारख्या खरखर मागा पाठीशी उभ्या असतात आणि मी हट्टाने त्या दोघांकडून सगळ्या गोष्टी मागूनही घेत असते. कारण ज्याचं काम करणं म्हणण्यापेक्षा ज्याच्यावर आपला विश्वास आहे आणि त्या विश्वासार्थच बापू खूप मोठी मोठी कामं करतात. आज आपण विधिमंडळात सुद्धा पाहतो की बापू वाघोलीचा जो विषय घेतात, बापूंना 250 गाव आहेत, पण बापू प्राधान्याने पहिलं फक्त आपलं वाघोली गाव घेतात की वाघोली गाव हे 3.5-4 लाख लोकसंख्येचं गाव आहे आणि हा हा म्हणता हे अजून 2 वर्षात ते 10 लाखापर्यंत जाणार आहे. कारण तितक्या सोसायटी होतात, तितके सोसायटी धारक होतात आणि हे पुन्हा वाघोलीकर होतात. कारण तुम्ही फक्त सोसायटी धारक नाही तर तुम्ही वाघोलीकर आहात, हा अभिमान आहे. कारण तुम्ही परगावातून आलेली व्यक्ती आहात, कोणाचं कुठली कुठली गाव आहेत, जिल्ह्याच्या आउट गाव, पण तरी सुद्धा तुम्ही आजही वाघोलीकर आहात.
प्रतिनिधी सुरेश वांढेकर, NTV news Marathi, Pune.